छत्रपती शिवाजी महाराज मनामनात आणि छत्रपती शिवाजी महाराज घराघरामध्ये ही संकल्पना माननीय मुख्यमंत्री आणि राज्य सरकारने या ठिकाणी घेतलेली आहे. युनेस्कोच्या जागतिक यादीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले ही येणं ही फक्त आपल्या महाराष्ट्रासाठीच नाही तर आपल्या देशासाठी अत्यंत अभिमानाची आणि गौरवाची बाब या ठिकाणी निश्चितपणे आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी आहे. त्यामुळं त्या गड उत्सव, दुर्ग उत्सव आपण या ठिकाणी 2025मध्ये साजरा करतो. मी जालना जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांना विनंती करतो की आपण तुम्हाला जो गड आवडतो, रायगड, पन्हाळगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग, शिवनेरी, विजयदुर्ग, जे काही तुम्हाला गड या ठिकाणी पन्हाळगडापासून तर सर्व गडांच्या आपण त्या ठिकाणी प्रतिकृती जर निर्माण केल्या आणि त्यासोबत आपण सेल्फी घेतली आणि ती एका संकेतस्थळावर जर पाठवली तर माननीय मुख्यमंत्री महोदयांचं तुम्हाला त्या ठिकाणी प्रशस्तीपत्र, अभिनंदनाचं पत्र त्या ठिकाणी मिळेल. एक तर यामुळं ज्या पद्धतीनं शिवराय मनामनात आणि घराघरात हा विचार आणि या विचाराला बळकटी मिळेल आणि निश्चितपणे हा विचार घराघरापर्यंत पोहोचेल. मी आपण सर्वांनी यामध्ये सहभाग नोंदवावा ही विनंती या ठिकाणी करतो. जय शिवराय. चला तर मग आपण या दीपोत्सवामध्ये आणि गड उत्सवामध्ये सहभागी होऊया. आपल्याला यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर निश्चितपणे मी तुम्हाला एक नंबर देतो, www.durgotsav.com ही वेबसाईट या ठिकाणी आहे. यामध्ये तारीख 15 ऑक्टोंबर ते 10 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला यामध्ये भाग घेता येईल आणि आपण आपल्या कृतीतून आणि श्रद्धेतून अनोखी मानवंदना छत्रपती शिवरायांना देऊया. जय महाराष्ट्र.